जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर अंतर्गत अपर तहसील कार्यालय मंद्रूप येथे भटक्या विमुक्त जाती जमाती दाखला वाटप शिबिराचे आयोजन. जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर अंतर्गत अपर तहसील कार्यालय मंद्रूप येथे भटक्या विमुक्त जाती जमाती दाखला वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मंद्रूपचे अपर तहसीलदार सुजित नरहरी, नायब तहसीलदार जितेंद्र मोरे यांच्या हस्ते रेशन कार्ड, आयुष्यमान भारत कार्ड, मतदान कार्ड, आरोग्य विमा, जात प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, दिव्यांग प्रमाणपत्र असे शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी जातीचे दाखले 101, मतदार नाव नोंदणी 9, आयुष्यमान भारत कार्ड 36, आधार कार्ड नवीन काढणे 9, आधार कार्ड दुरुस्ती 24 असे अर्ज प्राप्त झाले आहे. यावेळी नवीन आधार कार्डची पोचपावती देण्यात आली. यावेळी मंद्रूपचे अपर तहसीलदार सुजित नरहरी, नायब तहसीलदार जितेंद्र मोरे, तलाठी रावसाहेब कोकरे, मंडळ अधिकारी GD Pawar, Solapur जिल्ह्याचं अभियान प्रमुख सुनील पवार, मशाप्पा कोळी, मल्लिकार्जुन कांबळे, सूर्यकांत मर्यावाले, मारुती मर्यावाले, संतोष शिर्के अँड निशांत सिंग परदेशी, कविता राठोड, विमुक्त जाती जमातीच्या नागरिक व संजय गांधी निराधार विभाग, पुरवठा विभाग, निवडणूक विभागातील अधिकारी व आशा वर्कर्स, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जास्तीत जास्त
अपर तहसीलदार सुनील नरहरे यांच्या अध्यक्षतेखाली आजच्या इथं या शिबिरासाठी आलेले तहसील सर्कल साहेब, तलाठी साहेब व वैद्यकीय मॅडम. तर मर्याई समाज हा भटका विमुक्त समाज असल्यानं पहिला पूर्वी एका गावाहून दुसऱ्या गावी बिराड घेऊन त्यांची वाहनं, डुकरं म्हणजे गाढवं, कुत्रं घेऊन या पाल्यातून त्या पाल्यात असं स्थलांतर करून त्याचा उदरनिर्वाह करत असत. तर अलीकडच्या काळात शिक्षणाचा प्रवाह लोकांच्या डोक्यात गेल्यानं त्यांनी स्थलांतर करणं बंद केलं आणि एका ठिकाणी राहणं, त्यांचं उदरनिर्वाह करणं आणि मोलमजूर करून खाणं आणि स्टेशनरी माल म्हणा, केसावर फुगे म्हणा, इतर व्यवसाय करत त्यांनी उपजीविका भागवत. आता अलीकडच्या सर्व पालकांनी आपापल्या पोरांना आणि मुलींना शाळेत घालून शिक्षण देत असत, तरी तहसीलदार साहेबांना या समाजामार्फत माझं वैयक्तिक त्यांना विनंती आहे, या समाजाला शासकीय रेशन दुकानातून माल व्यवस्थित पोचणं आणि वैद्यकीय सेवा व्यवस्थित होणं आणि शैक्षणिक पात्रतामध्ये जे बसणारे स्कॉलरशिप पोरांचं त्यांचंही हे करणं. तर परवा शिबिर झालं आमचं पहिल्या वेळी, त्या त्या शिबिरमध्ये रेशन कार्डमध्ये त्यांचं नाव नोंद केलं आणि दप्तरी पण नोंद केलं आणि 7-8
आज या ठिकाणी शासनाच्या विविध योजनांचा भटक्या व विमुक्त जातीतील लोकांना लाभ मिळवून देण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या पुढाकारातून हा कॅम्प आयोजित केलेला आहे. या कॅम्पसाठी उपस्थित व्यासपीठावरील माझे सर्व सन्माननीय सहकारी अधिकारी, कर्मचारी आणि निमंत्रित तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व भटक्या व विमुक्त समाजातील नागरिकांना मी धन्यवाद देतो की या निमित्ताने आज आपल्याला एक चांगली संधी निर्माण झालेली आहे. शासनाच्या विविध योजनांचा लाभ आपल्यापर्यंत पोहोचवणे हा या मागचा प्रमुख उद्देश आहे. शासनाच्या योजना बनवल्या जातात, GR तयार होतात, हे GR कागदावर असतात आणि प्रत्यक्षात लाभार्थी जो कोणी असायला पाहिजे त्याच्यापर्यंत ती माहिती पोहोचत नाही, त्याला लाभ घेता येत नाही. हा सगळ्यात मोठा अडचणीचा भाग आहे. हा जो गॅप आहे मधला, तो गॅप दूर करण्याच्या उद्देशानेच या कॅम्पचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आपला समाज माझ्या माहितीप्रमाणे 700 ते 800 लोकांचा या ठिकाणी निवास करतो. साधारणतः 200 ते 250 आपली घरं असावीत या ठिकाणी किंवा त्यापेक्षा थोडे कमी जास्त असतील. अजूनही म्हणजे इतक्या प्रयत्नातून आणखी आपल्यापर्यंत सर्वच्या सर्व लोकांपर्यंत हे लाभ पोहोचलेले असतील असं नाही आहे आणि ज्या लोकांना अद्याप लाभ मिळालेला नाही त्या लोकांना लाभ मिळवून देणं हा या कॅम्प मागचा उद्देश आहे. आपण या ठिकाणी आलेला आहात, आपल्याशिवाय अनेक लोक आणखी कुठं बाहेर कामाला गेले असतील, घरी असतील किंवा इतर कामात असतील, त्यांना याची माहिती आपण द्यायची आहे. आपण या ठिकाणी हजर झालात. या ठिकाणी वेगवेगळ्या योजना आहेत. योजनांच्या बाबतीत माहिती द्यायची म्हटलं तर आपल्या दृष्टीने महत्त्वाचं ठरतं रेशन कार्डचा विषय, त्याद्वारे मिळणाऱ्या धान्याचा विषय. आमचे सहकारी मंडळ साहेब यांनी आपल्याला माहिती दिलीच की 25-25च्या टप्प्यामध्ये आपलं धान्य हे योग्य त्या लाभार्थ्यांना मंजूर होत आहे आणि त्याप्रमाणे आपल्याला धान्य मिळायला सुरुवात होईल. आपल्याला कोटा सिस्टीम असते, ठराविक कोटा आपल्याला मिळतो, त्या कोट्याच्या पलीकडे आपल्याला जाता येत नाही. त्यामुळे सर्वच्या सर्व लाभार्थ्यांना एकाच वेळेला आपल्याला लाभ देता येणार नाही, परंतु 25च्या पटीमध्ये वगैरे ते मॅनेज करत आहेत आणि त्याप्रमाणे आपल्या सर्वांना धान्याचा लाभ मिळून जाईल. दुसरा महत्त्वाचा विषय आहे आपल्या रेशन कार्डामधील नावांचा किंवा कुटुंबातील सदस्यांचा. एकत्रित कुटुंब पद्धती आहे आपल्याकडे. त्या एकत्रित कुटुंब पद्धतीमध्ये आपल्या एका रेशन कार्डमध्ये 20-25 लोक असतील. शक्य असेल त्या लोकांनी आपले आपले रेशन कार्डाचे विभाजन करून घेणं हे संयुक्तिक ठरेल. आपण आपल्या वेळेप्रमाणे आणि सोयीप्रमाणे आपण ते करू शकतात, ते करण्याची सुविधा आपण उपलब्ध करून देऊ. आयुष्यमान भारत कार्ड ही आरोग्य विभागाची योजना किंवा त्यांच्या विविध योजनांचा लाभ देण्यासाठी या ठिकाणी आरोग्य विभागाची टीम उपस्थित आहे. ज्या लोकांचं अद्याप आधार कार्ड काढलेलं नाही किंवा त्यात काही दुरुस्ती करायची आहे त्यासाठी आधारची सुद्धा या ठिकाणी आपण टीम ठेवलेली आहे. शेतीविषयक आपले जे काही दाखले असतात, सातबारा असेल किंवा अजून काही कामं असतील, मला असं वाटतं की आपल्यापैकी शेतीचा विषय काय आपल्याकडे नसेल किंवा आपल्यामध्ये कुणाला जर शेती वगैरे असेल तर त्यांची काही कामं पेंडिंग असतील तर ती होतील. विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांचे प्रमाणपत्र, त्याचबरोबर वरिष्ठ आणि वरिष्ठांना काही वेळेला प्रमाणपत्राची आवश्यकता भासते, ते आपण प्रमाणपत्रासाठी सुद्धा या ठिकाणी टीम आहे. सेतू सुविधा केंद्राची लोकं या ठिकाणी बसलेली आहेत. आपल्याला भटक्या विमुक्त जातीचं प्रमाणपत्र असेल किंवा अजून काही शैक्षणिक दाखले पाहिजे असतील तर त्या अँगलने आपल्याला या ठिकाणी लाभ घेता येईल.
संजय गांधी योजना, इंदिरा गांधी योजना या ज्या निराधारांच्या योजना आहेत, याची टीम आलेली का आपल्याकडे? आली का टीम तिची? या योजनेचे सुद्धा आपल्याला फॉर्म भरून देता येतील. पात्र लाभार्थ्यांना त्याचा लाभ सुरू करून घेता येईल. प्रत्येक योजनेची डिटेल माहिती या ठिकाणी देणं संयुक्तिक ठरणार नाही. ऊन वाढलेलं आहे, आपणही खूप वेळचं बसलेले आहात. मला वाटतं आपलं हे प्राथमिक मी आपल्याला कल्पना दिली की या ठिकाणी काय होणार आहे. हे सर्व जे काही फॉर्म्स आपण आज भरून द्याल, त्याची प्रोसेसिंग होईल, त्यानुसार त्याची पात्र अपात्रता ठरेल आणि त्यानुसार आपल्याला लाभ नजीकच्या काळामध्ये देण्यात येईल. आम्ही विश्वास देतो की आपण जे काही फॉर्म भरून द्याल त्याच्यामध्ये कागदपत्रांची पूर्तता आपण तात्काळ करावी. ती झाल्यानंतर आपल्याला लाभ मिळवून देण्याची घाई गडबड आम्ही करू आणि आपल्यापर्यंत लाभ पोहोचवू. मला वाटतं की उन्हाचा आता फार वेळ झालेला आहे, 12 वाजलेले आहेत आणि सर्वजण खूप वेळचं बसलेले आहेत. माझं भाषण काही लांबू नये. आपण आपलं जे स्टॉल या ठिकाणी लावलेले आहेत या ठिकाणी जाऊन आपल्याशी संबंधित जी योजना असेल ज्याचा लाभ घ्यायचा आहे त्याची माहिती घ्या, फॉर्म भरून घ्या. काही मदत हवी असेल तर आम्हाला विचारा, काही अडचणी असतील तर येऊन विचारा. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
मी मारुती मरेवले आज इंदिरानगर मंद्रूप येथे जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत अपर तहसीलदार यांच्या अध्यक्षतेखाली शिबिर ठेवण्यात आलेले होते. तर या शिबिरमध्ये जातीचा दाखला, रेशन कार्ड, आधार कार्ड और आयुष्यमान भारत इत्यादी उपक्रम ठेवण्यात आलेले होते. प्रत्येकीचे स्टॉल वेगवेगळ्या पद्धतीनं होतं. लोक भरपूर समाजामधील दूर असून पण एका ठिकाणी भरपूर जमले होते. सर्वजण प्रतिसाद देऊन कागदपत्र गोळा करून झेरॉक्स काढून आयुष्यमान भारत कार्ड असू द्या, रेशन कार्ड असू द्या, जाती दाखले असू द्या, आधार कार्ड असू द्या, सगळेजण जाती दाखले आमच्या समाजामध्ये एक से एक फॉर्म तयार करून दिलेत टेबलला. आयुष्यमान कार्ड 36 तयार करून दिले, आधार कार्ड नवीन 9 दिले आणि अपडेट 24 केले. आयुष्यमान भारत पण 36 दिले. आणि अशा पद्धतीनं समाजात मशाप्पा कोळी, किसन मरेवले, सुनील पवार, संतोष शिर्के जिल्हाधिकारी कलेक्टर साहेबांना भेटून समाजाची पाठपुरावा करून समाजाची काही अडीअडचण साहेबांना कलेक्टर साहेबांना सांगून पाठपुरावा करून या समाजाची स्थिती काय आहे, सरकारची धोरणं समाजापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न या कार्यकर्त्यांनी प्रतिनिधींनी केले आणि समाजाला पूर्ण पाठिंबा दिले. समाज आता एक कटिबद्ध होऊन समाज एक समाज प्रबोधनामध्ये प्रवाहामध्ये येण्याचा प्रयत्न करू लागले. एवढं बोलतो, धन्यवाद.
चप्पा कोळी मंद्रूप दक्षिण सोलापूर मान्य जिल्हाधिकारी आणि अपर तहसीलदार यांच्या मार्गदर्शनाखाली मंद्रूप येथे आमच्या मर्यावले समाजला काही डॉक्युमेंट कमी असते, काही नसते, ते कोणाला आधार कार्ड नाही, कोणाला पॅन कार्ड नाही, कोणाला मतदान कार्ड नाही, अशा ह्याच्यामुळं शिबिर घेतलं होता. आज मोठ्या संख्येने चांगलं शिबिर मिळाला, सगळ्यांची मदत झाली, सगळे लोक अधिकारी लोक मदत केली. ह्याच्यामुळं दोन शब्द अधिकारी लोकांचे मी पूर्ण आभारी मानतो. असाच पुढं बी आम्हाला मदत करावे.